Mahur तालुक्यातील मालवाडा येथील अल्पभूधारक शेतकरी प्रवीण गोपीनाथ शिरसार यांना सन 2018मध्ये शेततळे मंजूर झाले होते. त्या शेततळ्याच्या उर्वरित कामाचे अनुदान रखडलेल्या कारणावरून त्यांनी 1 जून 2023 पासून येथील तालुका कृषी अधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. दुपारी 3:41 70 57 55 62 69 या भ्रमणध्वनी क्रमांकावरून त्यांना अज्ञात व्यक्तीने उपोषण सोड नाहीतर तुला जेलमध्ये टाकतो अशी धमकी देऊन अश्लील व अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली. सदर प्रकरणी त्यांनी दिलेल्या तक्रारीवरून Mahur पोलिसांनी कलम 507 नुसार गुन्हा दाखल केलेला आहे. Mahur शहराच्या पूर्वेस सुमारे 2 किलोमीटर अंतरावरील मालवाडा शिवारात गट क्रमांक 29 मध्ये प्रवीण क्षीरसागर यांचे नावे 2.5 एकर शेत आहे. सन 2018मध्ये त्यांना शेततळे मंजूर झाले होते. त्यानुसार त्यांनी 11 मे 2018 रोजी शेततळ्याचे खोदकाम पूर्ण केले. त्यांचे अनुदान मिळाले, परंतु कृषी कार्यालयाच्या सूचनेवरून शेततळ्यात अंथरलेले ताडपत्री व केलेल्या तार कुंपणाचे आज पावेतो अनुदान मिळाले नसल्याने त्यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. उपोषणाला बसत असलेल्या संदर्भात त्यांनी 24 मे 2023 रोजी Mahur पोलीस स्टेशनला, 1 जून 2023 रोजी तहसील कार्यालयास लेखी स्वरूपात कळविले होते.
संदर्भात तालुका कृषी अधिकाऱ्यालयाच्याकडून काही आवश्यक ते का हे झालं का? काही विचारपूस झाली तुमच्याकडं?
तसं त्यांच्यातून विचारपूस तसं काही तर तेवढं काही त्यांचं काय झालंच नाही.
हं,
पण आमचं उपोषण चालू असताना 3:39 तपासी म्हणून कुणाचा तरी फोन आला, नांदेडहून बोलतो म्हणून म्हणू लागले.
हं, हं, हं,
ते म्हणले की मी सर्व लोकांचे कामं चांगले करतो, असे करतो तसे करतो.
हं,
मग आम्ही त्यांना पुन्हा पुन्हा विचारलं त्यांना की तुमचं नाव काय, नाव काय, ते तपाशी तपाशी सांगत नव्हते.
हं,
तितक्यात आम्ही कोण आहे म्हणून आम्ही ओळख करून घ्यायसाठी आम्ही रेकॉर्डिंगवर कॉल ठेवला. तुम्ही का आमचा रेकॉर्ड करता का म्हणून ते आम्हाला उलट शिवीगाळ करायला लागले.
हं.
तुमची लाईन लावतो, तुम्ही तू उपोषण इथून उठवून टाका, असे म्हणले ते, धमकी दिली त्यांनी अशी.
धमकी दिली का? पण आता तुम्ही उपोषण करणार आहात या संदर्भात पोलीस स्टेशनला कळवलं होतं का?
हो, पोलीस स्टेशन सर्वांना कळवलं होतं.
तुमच्याकडे आता एक तुम्हाला धमक्या यायल्या, उपोषण सोडा म्हणून तुमच्यावर दबाव यायला, इथं पोलीस नाही का तुमच्या संरक्षणासाठी?
हो, दबाव आहे. इथं सध्या काल साहेब येऊन गेले.
इथं रोज साहेब येऊन गेल्याचं नका सांगू.
रोज नाही, आता कोणीच नाही सध्या, आता इथं कोणीच नाही.
हां, काल होता का इथं पोलीसवाला?
काल नव्हते, काल संध्याकाळची येऊन गेले एक वेळेस.
कोणीच नाही. तुमच्याकडे चक्कर मारली, पण तुमच्या सुरक्षेच्या दृष्टीने पोलीसने इथलं कुठलाही त्यांना हे
हो, एक चक्कर मारली. कोणीच पण आलं नाही सुरक्षेसाठी.
सुरक्षेसाठी नाही आलं.
हां,
तक्रारी संदर्भात तुम्ही तक्रार केली का धमकी संदर्भात?
धमकीच्या संदर्भात तक्रार केली काल.
काय म्हणले पोलीसवाले?
पोलीसवाल्यांना करून टाकून त्याच्यावर कारवाई, गुन्हा दाखल केला त्यांच्यावर.
बरं, हो, पण 507 असं नॉर्मल आहे. तुम्हाला धमकी देणं, एका शेतकरी त्याच्या न्याय हक्कासाठी इथं उपोषणाला बसला असं असताना त्यांना फक्त धमकी, त्यांना तुम्ही धमकी देणं हे त्यांना नॉर्मल वाटलं का पोलीसला?
हां,
असं वाटलं तुम्हाला?
त्यांना समजायला पाहिजे काय करायचं काय नाही तर.
हां,
हां, आता मी तर साधारण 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 सर्वसाधारण शेतकरी आहो, त्यांना त्या गोष्टीची समजूत घ्यायला पाहिजे.
हो हो. तुम्हाला धमकी दिली ना त्यांना?
त्यांनी आम्हाला धमकी दिली, उठा म्हणले इथून, शिवीगाळ बी केली.
हां, उठवा म्हणले. शिवीगाळ केली का? कोणती शिवी? आई बहिणीवर शिवीगाळ केली की अर्वाच्या भाषेत शिवीगाळ केली?
हां, आरवट भाषेत त्यांनी शिवीगाळ केली.
हां,
हां, काही करत नाही म्हणलं, उठून जा म्हणलं, मी बघतो म्हणलं म्हणे काय करायचं ते.
पण तुम्हाला पोलीसची गरज आहे इथं आता तशा धमक्या तसं.
पोलीसचे अशा धमक्या आम्हाला पोलिसाची आवश्यकता आहे.
ठीक.
संजय घोगरेसह अनवर खिकची, Vidarbha न्यूज, Mahur.